नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्ही का आत्मनिर्भर दिव्यांग या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात पहिले बघायला मिळतील. चला तर मग आज आपण व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ आहे आपला जो परीक्षेमध्ये आपल्याला वेळेमध्ये सवलत, परीक्षेमध्ये आपल्याला दिव्यांग लोकांसाठी काय काय सवलत आहे, दिव्यांगांना वेळ किती मिळतो, आज आपण त्याच बाबतीत चर्चा करणार आहे आणि सर्व समजून घेणार आहे. हा शासनाचा GR आहे, तुम्ही बघू शकता. अपंग कल्याण आयुक्त महाराष्ट्र राज्य 20 डिसेंबर 2006चा हा GR आहे, तुम्ही बघू शकता. परिपत्रक आणि विषय आहे दृष्टीहीन, अल्पदृष्टी आणि अस्थिव्यंग सेरेब्रल पॅल्सीने बाधित झालेल्या व्यक्ती लिहिण्यासाठी सक्षम नसल्याबाबत त्यांच्या मागणीप्रमाणे परीक्षेसाठी लेखनिक पुरवण्याबाबत आजचा हा असा GR आहे. शैक्षणिक परीक्षा नेमणुकीसाठी घ्यायची परीक्षा यासाठी अपंग उमेदवारांना लेखनिकाची सवलत देण्याचे मार्गदर्शन तत्त्वे. आता आपण तत्त्वे बघणार आहे, जे आपल्याला तत्त्वे इथे सांगितले आहे. 2006चा GR आहे आणि दिव्यांग व्यक्तीसाठी हा अत्यंत आवश्यक असा GR आहे. आपण आज हेच बघूया. अपंग उमेदवाराला परीक्षेसाठी लेखनिक हा परीक्षा घेणाऱ्या प्राधिकाऱ्यांनी पुरवला अथवा उमेदवारांच्या त्यांची इच्छा असल्यास स्वतः लेखनिकाची व्यवस्था करावी. तुम्ही बघू शकता इथे ज्या दिव्यांग व्यक्तीची परीक्षा आहे आणि जिथे परीक्षा आहे तिथं प्राधिकाऱ्यांनी म्हणजे त्या शाळेतल्या मुख्याध्यापकाने किंवा त्याची इच्छा असेल तर तो पण लेखनिक आणू शकतो. 2 नंबर आहे, परीक्षेच्या वेळी पर्यवेक्षक आणि समवेक्षक यांनी योग्य ते पर्यवेक्षण करून फसवणुकीची किंवा तत्सम गैरप्रकार होणार नाही यांची दक्षता घ्यावी. म्हणजे तो दिव्यांग आहे, त्याला लिहिता येते, काळजी घ्या, हे पूर्ण पडताळणी करूनच त्याला लेखनिक द्या. 3 आहे, प्रत्यक्ष अडचणी विचारात घेऊन जर परीक्षा घेणाऱ्या प्राधिकाऱ्याने लेखनिक पुरवला असल्यास त्या प्राधिकाऱ्याने त्या लेखनिकाची सक्षमता तपासून निश्चित करून घ्यावी. आता जर याच्यामध्ये असं म्हटलं आहे की जो लेखनिक प्राधिकाऱ्याने दिलेला आहे त्याची पूर्ण तपासणी करून लेखनिक द्यावी, कारण की ते लेखनिकाचा असा पण एक मुद्दा आहे की दिव्यांग व्यक्ती 10वीमध्ये आहे आणि लेखनिक विद्यार्थी 9वीमध्येच पाहिजे, तरच ही परीक्षा तो देऊ शकतो, लिहू शकतो. परीक्षा घेणाऱ्या प्राधिकाऱ्याकडून नेमणूक जाहिरातीमध्ये लेखनिक उपलब्ध करून देण्याबाबत स्पष्ट उल्लेख करावा. जर लेखनिक एखाद्या मुख्याध्यापक सरांनी दिला असेल तर त्यांनी त्यामध्ये उल्लेख पण करावा. उमेदवारांना परीक्षा आयोजित करणाऱ्या संबंधित यंत्रणेकडून लेखनिक घेणार आहे किंवा उमेदवार स्वतः लेखनिकाची व्यवस्था करणार आहे यासाठी अर्जात स्पष्ट उल्लेख करावा. तर असं पण म्हटलं आहे, तुम्हाला शाळेमधून लेखनिक मिळत आहे की तुम्ही स्वतः आणत आहे यामध्ये पण त्यामध्ये उल्लेख करावा. परीक्षा घेणाऱ्या यंत्रणेस परीक्षेच्या आवश्यकतेप्रमाणे लेखनिकाची निवड करून विभागीय किंवा राज्य पातळीवर त्यांनी पॅनल तयार करावे. यामध्ये असं पण आता सांगितलं आहे की जो परीक्षा घेत आहे त्यामध्ये परीक्षे जेवढी तुम्हाला आवश्यकता आहे लेखनिकाची तेवढेच तुम्ही लेखनिक घ्यावे. लेखनिकाचे पॅनल हे आवश्यकतेप्रमाणे त्या त्या शाखेनुसार, उदाहरणार्थ कला, वाणिज्य, विज्ञान, गणित, अभियांत्रिकी, वैद्यकीय विषयाप्रमाणे करावे व फक्त पात्र आणि सक्षम लेखनिकांची त्या पॅनलमध्ये समावेश करावा. आता इथं कोणाचं राहते आर्ट, कॉमर्स असं राहते, तर इथं मराठीमध्ये कला, वाणिज्य, विज्ञान, गणित, सायन्स असं दिलं आहे. ज्यामध्ये त्यांना लेखनिकाची आवश्यकता आहे तोच लेखनिक इथे घ्यावा. शक्यतो परीक्षार्थी व लेखनिक हे एकाच शाखेचे असावे. म्हणजे ते समजा आर्ट आहे तर आर्टवालाच घेणं गरजेचं आहे, विज्ञान असं म्हणजे सायन्स असेल तर सायन्सवालाच घेणं गरजेचं आहे. उमेदवाराने स्वतःचा लेखनिक आणला असेल तर तो लेखनिक आणि उमेदवार एकाच शाखेचे असतील तर तो लेखनिक उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेपेक्षा एक पायरी टप्पा कमी असावा. मात्र लेखनिकाचे व उमेदवाराचे भिन्न शाखेचे असले त्यास ही अट लागू राहणार नाही. आता तुम्हाला पहिलेच मी सांगितलं आहे की विद्यार्थी एखादा दिव्यांग विद्यार्थी का दहावीमध्ये असाल तर तो एक टप्पा खाली पाहिजे, म्हणजे तो नववीत पाहिजे, हे मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगितलं आहे. आणि लेखनिक जर दिव्यांग विद्यार्थी आणत असेल तर तो अलग म्हणजे ह्या आर्टमधला अपंग विद्यार्थी आर्टमधला असेल तर विज्ञानमधला म्हणजे सायन्समधला असला पाहिजे, तरी हे चालू शकते. पण एकाच सोबत एकाच क्लासमधले असे लेखनिक नाही बसत इथं, किंवा मोठा पण नाही बसत. वर उल्लेखलेल्याशिवाय इतर कोणती लेखनिकांच्या निवडीवर असू नयेत. जे आता वर एवढे मुद्दे दिले आहे हे पूर्ण मुद्दे लेखनिकांसोबत राहील. काही अपवादात्मक परिस्थिती परीक्षा सुरू होण्याच्या ऐनवेळी लेखनिकाचा बदल मान्यता देण्याचे अधिकार मुख्य समावेश यांना राहील. जर तुम्ही परीक्षेच्या ऐन वेळेवर म्हटलं आम्हाला हा लेखनिक नको, दुसरा लेखनिक पाहिजे, तर जो मुख्य अधिकारी आहे शाळेमधला त्याच्याच हाती राहणार आहे. वेगवेगळ्या विषयाचे पेपरासाठी एकापेक्षा अधिक लेखनिक वापरता येणार नाही. मात्र वरील अपवादात्मक परिस्थितीमध्ये बदल करण्याची परवानगी देणार नाही. जर आपला लेखनिक असेल आणि तो आपण वेळोवेळी वेगवेगळे बदलत असेल तर ते चालणार नाही. इथं म्हणते एकापेक्षा एक अधिक एक लेखनिक वापरता येणार नाही. इथं सप्पा आपल्याला सांगितलं आहे, आपण एकच लेखनिक घ्यावा. लेखनिकांच्या मान्यता पत्रात खालील माहिती तपशील नमूद करावी. जो लेखनिक राहील त्यांनी त्याच्या माहितीपत्रात ही तपशील करावी. परीक्षेसाठी उमेदवार घ्यायचा जादा वेळ. आता जो दिव्यांग व्यक्ती आहे त्याला जास्त वेळ भेटते. लेखनिकांच्या वेगवेगळ्या स्वतंत्र बसण्यासाठी करण्यात आलेली व्यवस्था. आता जो दिव्यांग व्यक्ती आणि लेखनिक आहे यांची एक स्वतंत्र व्यवस्था, म्हणजे जे पेपर चालू असते तर लेकरं गोंधळ कळते, कारण की जो दिव्यांग व्यक्ती आहे त्या लेखनिकाला सांगणार म्हणजे त्याला ऐकू आलं पाहिजे, म्हणून स्वतंत्र व्यवस्था. प्रत्येक पेपरावर परीक्षेचे दिनांक, विषय याबरोबर लेखनिकाचे नाव, इतर तपशील छापण्यात येणार असल्याची माहिती. आता तुम्ही तिथे पेपर दिला तर त्या लेखनिकाचे नाव पण त्या याच्यावर राहणार. अपवादात्मक परिस्थिती लेखनिक बदलणे आवश्यक असल्यास त्यासाठी सक्षम प्राधिकारी यांचा पत्ता व दूरध्वनी क्रमांक. जर तुम्हाला लेखनिक बदलायचंच असेल तर त्यासाठी तुम्ही त्याचे आपल्या अधिकाऱ्यांना प्राधिकाऱ्यांना सांगून बदलू शकता. लेखनिकास अल्पोपहार घ्यायचा असल्यास त्याने तो परीक्षेच्या अगोदर किंवा नंतर घ्यावा. जो लेखनिक आहे त्याला जर भूक लागली असेल तर त्यांनी परीक्षेच्या आधी किंवा नंतर जेवण करून घ्यावे. उमेदवार व लेखनिक यांच्या परीक्षेच्या वेळाबद्दल संपूर्ण माहिती देण्यात यावी. जे अधिकारी राहतात पेपरच्या वेळेस त्यांना पूर्ण माहिती देण्यात यावी की बा तुमचा पेपर आता आहे, तुम्हाला 20 मिनिटं जास्त मिळणार असे आहे. अतिरिक्त वेळेबाबत आहे. लेखी परीक्षा व 1 तासाची असल्यास त्यासाठी किमान 20 मिनिटे अतिरिक्त वेळ देण्यात यावा. जर लेखी परीक्षा 20 मिनिटाची असली तर त्यासाठी 20 मिनिट, 1 घंट्याची असली त्यासाठी 20 मिनिटं आपल्याला जास्त देण्यात येणार आहे दिव्यांग व्यक्ती. त्याचप्रमाणे परीक्षेच्या कालावधीसाठी 1 तासापेक्षा अधिक असल्यास अतिरिक्त वेळ देताना प्रत्येक तासाला 20 मिनिटे अतिरिक्त वेळ याप्रमाणे गणनी करावी. म्हणजे प्रत्येक एका तासाला 20 मिनिटे तर 3 घंट्याचा पेपर आहे तर आपल्याला 1 घंटा जास्त मिळते. परीक्षेच्या वेळी उमेदवारांचा गोंधळ व संभ्रम टाळण्यासाठी परीक्षा सुरू होण्याच्या पूर्वी योग्य अशी बैठक व्यवस्था करण्यात यावी. जो दिव्यांग व्यक्ती आहे त्याला अलग, म्हणजे तो आणि त्याचा लेखनिक अलग असला पाहिजे. अपंगासाठी बसण्याची व्यवस्था शक्यतो तळमजल्यावर करण्यात यावी. म्हणजे जो अपंग दिव्यांग आहे तो तळमजला म्हणजे खालीच बसण्याची शक्य त्यांची व्यवस्था करावी. प्रश्न पत्रिकेमधील मूळ प्रश्नांचे दृश्य बाबी समावेश असल्यास अथवा उमेदवाराकडून अशा दृश्य बाबीचा अर्थ लावणे किंवा दृश्य बाबीचे सादरीकरण करणे या अपेक्षित असल्यास अशा प्रश्नांच्या ऐवजी पर्यायी प्रश्न पुरवण्यात यावेत. मात्र उमेदवारांना उत्तर देण्यास पर्यायी प्रश्नाऐवजी मूळ प्रश्न निवडण्याची मुभा राहील. म्हणजे आता जर जो आपला एक पेपर आहे त्यामध्ये आपल्याला असं म्हटलं आहे की त्यांना जास्त हार्ड प्रश्न न देता त्यांना नॉर्मल नॉर्मल प्रश्न द्या आणि त्यांना पेपरात लिहिण्यात सोपा जाईल असं त्यांच्यासाठी एक पेपर अलग करण्यात येते म्हणते. दृष्टीहीन उमेदवारांना उत्तरपत्रिका लिहिताना ब्रेलचा वापर करण्याची किंवा संगणक अथवा टंकलेखन यंत्र वापरण्याची सुभा राहील. जो आता ब्लाइंड व्यक्ती आहे त्याला ब्रेलचा वापर करण्यात आणि संगणक असेल तर त्यांना टंकलेखनचा वापर करण्यात येईल. ब्रेल लिपीमध्ये उत्तर पत्रिकेचे मूल्यांकन हे ब्रेल लिपी जाणणाऱ्या तज्ज्ञ परीक्षक यांच्याकडून करावे. शक्य झाल्यास प्रश्नपत्रिका ब्रेल लिपीमध्ये अथवा डिजिटल टेक्स्टमध्ये पुरवण्यात यावी. जे ब्लाइंड लोक असते त्यांच्यासाठी ब्रेल लिपीमध्ये पुस्तकं पेपर द्यावे किंवा ब्रेलमध्येच त्यांना पुरवण्यात यावे. HSC, SSC, HSC परीक्षा मंडळे, सर्व विद्यापीठे, सर्व शैक्षणिक संस्था आणि सर्व नियुक्त प्राधिकारी यांनी वरील सूचनांचे पालन करावे. आता तुम्ही बघू शकता इथे जो दहावीमध्ये आहे, बारावीमध्ये आहे आणि परीक्षा मंडळे, सर्व विद्यापीठे, सर्व जे शैक्षणिक संस्था आहे त्यांना पण हा GR लागू आहे. याच्यावर आयुक्त अपंग कल्याण महाराष्ट्र पुणे यांनी हा GR काढलेला आहे. मित्रांनो, आजची न्यूज तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणखी तुम्हाला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत आहे, तरी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.